पहिला पाऊस म्हटला की चंदगडकरांची एकच, घेवा बॅटरी आणि जावा किरवी धरूस. आमच्या बी काकान कल किरवी पकडून हाणल्यान. हे बारका आणि लय शेपरोललं. सगळ्या किरव्यांची नांगे मोडून घेतलाव. ह्याचा नांगा बघून मिया म्हटलं, ह्यो नांगा मला पाहिजे. काका म्हणताय, असं म्हणून होणं नाही, ये तुला नांगे मोडू शिकवतो. हे बघा, आमचा काका कसा मला शिकवलाय. मिया लई भिये, कारण किरव्यान धरल्यान की कंडा केल्याशिवाय सोडणं नाही हे मला माहित होतं.
असली हे असली.
हे असली आहे, मी असं असं जीभ देत आहे तोंडात तिच्या, दाताच्या.
आता किरव्याचे नांगे बी मोडू शिकलो. आता कधी बी मला खाऊसकं झालं की जातलं परड्यात, हाणतलं किरवं, मोडतले नांगे आणि टाकतलं चुलीत. तेवढ्यात येला पाऊस आणि आमच्या बारक्यान जाऊन हाणल्यान छत्री. का एवढं काळजी करूलं मला माहित होतं, कारण ह्याचा बी डोळा ह्या मोठ्या नांग्यावर होता. हे पोर आणि इंजिनिअरिंगला घातल्यापासून नाही नाही तिथे डोकं चालवलंय. बरशानं पुऱ्या किरव्यांचे नांगे घासून काढल्यान, तेवढ्या त्या बारक्यानं पळविल्यान. ह्या पोरान तर भांड सोडूच नाही, कारण ह्याचा बी डोळा त्या मोठ्या नांग्यावर होता. शेपरे शेपरेत एक काम केलो, किरवच टाकलो हातातनं. हे बघा हो कसं म्हणूलय.
काय करणार?
बाईक ना.
ह्यो आप्पानी वाकडा वाकडाच चलवला, ह्याचा बी चांगलाच गेम केला. संध्याकाळी येवा सगळ्यांनी किरव्याचा रस्सा खाऊ.